जय ओबीसी. काल राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्या विस्तारामध्ये भारतातील ओबीसीचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांना महायुती सरकारनं आणि जातीवादी अजित पवारांच्या पक्षानं जाणीवपूर्वक डावललं गेलेलं आहे. ज्या ज्यावेळेस ओबीसीचा प्रश्न येतो त्या त्यावेळेस भुजबळ साहेबांनी ओबीसीची बाजू लावून धरलेली आहे. ज्या भुजबळ साहेबांनी मंडल आयोगा आयोगाची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी शिवसेना सोडली आणि त्याच नागपुरामध्ये खऱ्या अर्थानं ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून म्हणून मंत्रिपदाची शपथ घेतली गेली होती. त्याच नागपूरमध्ये भुजबळ साहेबांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट करून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या ओबीसीचा अपमान अजितदादा तुम्ही केलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या ओबीसीना माझं आव्हान आहे, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला रस्ता रोको करता येतील, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला निवेदनं देता येतील, निदर्शनं करता येतील, ते तुम्ही केलं पाहिजे. याचं कारण असं आहे, जेव्हा ओबीसीवरती संकट येतात तेव्हा भुजबळ साहेब धा धावून येतात. आजपर्यंत जेव्हा जेव्हा संकट आले तेव्हा तेव्हा मंत्रिमंडळ मंत्रिमंडळामध्ये अनेक ओबीसी मंत्री आहेत, पण ओबीसीची बाजू बोलत नाहीत. ती बाजू फक्त भुजबळ साहेबांनी लावून धरलेली आहे. गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्र पेटवला गेला. जरांगे नावाच्या माणसानं जातीमध्ये तणाव निर्माण केला गेला. त्या जरांगेला प्रत्युत्तर देण्याची हिंमत आणि धमक आदरणीय भुजबळ साहेबांमध्ये होती आणि त्यांनी अंबडच्या मेळाव्यापासून या दे महाराष्ट्रातल्या ओबीसीना एकत्र केलं गेलं. अरे, ज्या जरांगेनं रात्री दोन दोन वाजेपर्यंत येवल्यामध्ये जाऊन सभा घेतल्या, त्या जरांग्याच्या नाकावरती टिचून आदरणीय विकास पुरुष भुजबळ साहेब नाशिककरांच्या येवल्यांच्या मदतीनं येवला मतदारसंघातील त्या मतदारांनी आदरणीय भुजबळ साहेबांना सव्वीस हजार चारशे मताची लीड दिली. आमचा ओबीसी माणूस विधानभवनामध्ये पोहोचला आणि आम्हाला अपेक्षा होती, आशा होती की आमचा माणूस मंत्रिपदावरती बसणार आहे आणि पुन्हा एकदा या ओबीसीवर जे संकट येतील संकट परत लावून लावणार आहे. पण बांधवांनो, लक्षात घ्या, जातीवादी अजित पवारांनी जाणीवपूर्वक डावललेला आहे. पण एक भुजबळ समर्थक म्हणून माझी अजितदादांना विनंती आहे, त्यांच्या पक्षाला विनंती आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. तुम्ही म्हणतात की जो ओबीसी की बात करेगा उस देश पे राज करेगा. आदरणीय फडणवीस साहेब, तुम्ही अजितदादांना सांगा आणि भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळामध्ये स्थान सन्मानाचं द्यावंच लागेल. जर तुम्ही नाही दिलं तर महायुतीला येणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये या महाराष्ट्रातला ओबीसी हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा माझं ओबीसी भावांना आव्हान आहे, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी असाल त्या त्या ठिकाणी उग्र आंदोलन करा. आता जर तुम्ही बोलला नाहीत तर मा आपला एक माणूस जो मंत्रिमंडळामध्ये आमची बाजू लावून धरतो तो माणूस मंत्रिमंडळामध्ये नसणार आहे आणि सहजरित्या मराठ्यांना ओबीसीमध्ये घुसवण्याचं कारस्थान महायुती सरकार करेल. हे रोखायचं असेल तर आपला आक्रोश आम्हाला दाखवावाच लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.